ज्याने कन्यादान केलं त्याच भावासोबत लिव्ह इनमध्ये होती माझी बायको, अभिनेत्याने केलेले गंभीर आरोप. टीव्हीवरील लोकप्रिय अभिनेत्रीने तिच्या नवऱ्यावर गंभीर आरोप केलेले, नंतर त्याने तिच्या विवाहबाह्य संबंधाचे आरोप केले. तर हिंदी टेलिव्हिजनचा एकेकाळचा लोकप्रिय चेहरा म्हणजे अभिनेत्री निशा रावल. तिने आतापर्यंत बऱ्याच मालिकांमधून मन जिंकली. निशा आज तिचा चाळीसवा वाढदिवस साजरा करत आहे. निशा ही एकेकाळी ये रिश्ता क्या कहलाता है फेम नैतिक म्हणजेच अभिनेता करण मेहराची बायको होती. पण मुलाच्या जन्मानंतर या जोडप्यात खटके उडू लागले आणि त्यानंतर एकमेकावर गंभीर आरोप करत घटस्फोट घेतला. एक काळ असा होता जेव्हा करण मेहरा आणि निशा रावल यांची जोडी टेलिव्हिजनवरील सर्वात लोकप्रिय जोडी होती. नच बलियेमध्ये या जोडीने आपल्या केमिस्ट्री आणि बॉन्डिंगने सर्वांच्या मनात खास स्थान निर्माण केले होते. परंतु आता दोघांनाही एकमेकांचे तोंड पाहणे आवडत नाही. तसेच त्यांचे नाते न्यायालयाच्या उंबरठ्यावर पोचले आहे. करण मेहरचा त्याची पत्नी आणि अभिनेत्री निशा रावल सोबतचा खटला दीड दोन वर्षापासून न्यायालयात सुरू आहे. दोघेही एकमेकांवर गंभीर आरोप करताना दिसले. निशा रावलने करणवर मारहाण आणि हुंड्यासाठी छळ केल्याचा आरोप केला होता, तर करणने निशाविरुद्ध एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्सचा गुन्हा दाखल केला आहे. एवढेच नाही तर निशा ज्या भावाला राखी बांधायची त्याच्यासोबतच लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असल्याचेही त्याने सांगितले. खरं तर काही काळापूर्वी दिलेल्या एका मुलाखतीत करणने पत्नीच्या अवैध संबंधातही बऱ्याच आश्चर्यकारक गोष्टी सांगितल्या. करण मेहराने एका जुन्या मुलाखतीत भावुकपणे सांगितले होते की निशा त्याला त्यांच्या मुलाला भेटू देत नाही. एवढेच नाही तर ती त्याच्याच घरात आणखी एका पुरुषासोबत राहते. करणने सांगितले की निशाचे ती ज्याला पूर्वी भाऊ मानायची त्या रोहित सातियासोबत अफेअर आहे. अभिनेत्याने खुलासा केला की यापूर्वी निशा रोहित सातियाला आपला भाऊ मानत होती. ती त्याला राखीही बांधायची. मात्र नंतर निशाने याच्याशी अवैध संबंध केले होते. करणने त्याच्या व्हिडिओमध्ये असेही सांगितले की ज्या रोहितसोबत निशा रिलेशनशिपमध्ये आहे त्यानेच तिला मानलेला भाऊ या नात्याने त्यांच्या लग्नात कन्यादानही केलेले. करण म्हणाला होता, मला गेल्या वर्षीच याबद्दल माहिती मिळाली, पण नंतर मी काही बोललो तर लोक त्यावर विश्वास ठेवणार नाहीत. पुरावे गोळा करायला मला चौदा वर्षे लागली. कंगना रनौत आणि एकता कपूरच्या लॉकअप शोमध्ये निशा रावलने भाग घेतला होता. मीडिया रिपोर्टनुसार याच शोमध्ये निशाने लग्नानंतरही तिचे अफेअर्स असल्याची कबुली दिली होती. निशाने करणवर मारहाणीचा आरोप केला होता.